बऱ्याचशा रुग्णांना आशा केंद्र कुठं आहे हे माहिती असायला हवं बेसिकली के आशा केंद्र पुंतंबा या गावात आहे हे शिर्डीपासनं सोळा किलोमीटरच्या अंतरावरती हे गाव आहे आणि कोपरगाव शिर्डी श्रीरामपूर आणि वैजापूर ह्या सर्वांचं मध्यवर्ती ठिकाण म्हणजे आशा केंद्र आहे या प्रत्येक ठिकाणून वीस किलोमीटर येतो ज्या रुग्णांना दिल्लीवरून यायचं आहे किंवा तामिळनाडूवरून यायचं किंवा आसामवरून यायचं आहे हे रुग्ण फ्लाईटने शिर्डीमध्ये येऊ शकता व शिर्डीमधून कॅब करून हे पुंतांबा इथे येऊ शकता ज्या रुग्णांना रेल्वेने यायचं आहे ते रुग्ण रेल्वेने पुंतांबाला देखील रेल्वे, रेल्वे स्टेशन आहे परंतु काही काळापासून पॅसेंजर्स गाड्या बंद झाल्यामुळं एक्सप्रेस गाड्याला देखील थांबा नसल्यामुळं हे रुग्ण एक तर श्रीरामपूरला थांबू शक उतरू शकता कोपरगावला उतरू शकता किंवा शिर्डीला उतरू शकता या सर्वच्या माध्यमातून ते पुंतामा प्रत्येक ठिकाणावरून एक अठरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे त्यामुळे रेल्वेने तिथे येऊ शकता बसच्या सर्व सुविधा यायला उपलब्ध आहेत प्रत्येक अर्ध्या तासाला बस ही कोपरगाव किंवा श्रीरामपूरवरून उपलब्ध आहे आणि स्वतःच्या गाडीने जर यायचं ठरलं तर जो पेशंट विदर्भातून किंवा औरंगाबादवरून येतोय तो, तो समृद्धी महामार्गाने डायरेक्ट येऊन शिर्डीमध्ये उतरू शकतो आणि शिर्डीपासून एक सोळा किलोमीटरवरती पुंतांबा आहे मुंबईवरून येणाऱ्या रुग्णांसाठी देखील शिर्डीवरती शिर्डीला येऊन मग पुंतांबेला येणे आणि कोल्हापूर सोलापूर इकडच्या बाजूने जरी आलात तर डायरेक्टली शिर्डीला येऊन पुंतांबेला येऊ शकता अशा प्रकारचे एकंदरीत येण्या जाण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी हे पॉईंट्स आपण लक्षात घ्यावे